नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी गव्हाची खीर बनवणार आहे, अगदी झटपट सोप्या पद्धतीने. तर इथे बघा, साहित्य बघून घेऊ आपण आधी. गहू घेतले आहे एक वाटी, गूळ लागेल आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे, तूप हे साजूक तूप आहे घरचं, काही काजू आणि बदामचे काप, ओल्या खोबऱ्याचे काप घेतले आहेत म्हणजे ओल्या नारळाचे काप, 2-3 हिरवी वेलची घेतली आहे. सर्वात आधी आपण हे जे गहू आहेत ना ते मिक्सरला थोडेसे असे भरड भरड फिरवून घेणार आहोत. म्हणजे यावरचं जे टरफल असते गव्हावरचं किंवा कोंडा असतो तो काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता हे गहू ना आपण थोडेसे असे भरडून घेतले आहे, हे अशा पद्धतीने ते आपण या सुपामध्ये टाकून पाखडून घेणार आहोत. म्हणजे जो काही कोंडा आहे तो काढून टाकता येईल आपल्याला आणि जे गहू राहिलेले आहेत तेच घेता येतील खीर बनवण्यासाठी. तर मी इथे थोडेसे गहू पाखडून घेते. आता हे गहू बघा आपण पाखडून घेतले आहेत, हे या वाटीमध्ये काढून घ्यायचे. या गव्हाची खीर ना खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात बघा, आपण झटपट सोप्या पद्धतीने बनवत आहोत. काही भागामध्ये गहू थोडेसे ओले करून मग मिक्सरच्या भांड्यामध्ये भरडून घेतात, म्हणजे थोडेसे ओले करून आणि सुकवून घेतात आणि मग भरडून घेतात. मी तसं न करता डायरेक्टच कोरडे गहूच भरडून घेतले आहे आणि लगेचच आपण खीर बनवायला सुरुवात करणार आहोत. आता या कुकरमध्ये आपण हे गहू टाकायचे आहेत, यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी एवढं टाकायचं की गहू छान असे मऊ शिजले पाहिजे. ओल्या नारळाचे तुकडे टाकायचे यामध्येच आणि झाकण लावून आपण थोडं झाकण लावायच्या आधी थोडंसं मीठ टाकून घेते, म्हणजे छान अशी चव येते याला. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे एक चिमूट मीठ नक्की टाकायचं. आता झाकण लावून आपण याला हे गहू मस्त असे मऊसूत शिजेपर्यंत शिट्या करून घेणार आहोत कुकरच्या. आता 3 ते 4 शिट्ट्या झाल्या आहेत बघा. आपण गॅस कमी करून घेणार आहोत आणि अजून एक शिटी होऊ देऊ. गॅस बंद करू आणि नंतर मग याच्यामधली सर्व जी वाफ आहे ती काढून घेऊ आणि नंतर बघूयात पुढे. आता कुकरचं आपण झाकण काढून घेऊ आणि यामध्ये गूळ टाकायचा आहे. छान हे गहू बघा मऊसूत झाले आहेत, छान असे शिजले आहेत. गहू शिजल्याच्या नंतरच गूळ टाकायचा आहे. तर गूळ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे अर्धी वाटी गूळ टाकला आहे आणि गूळ बारीक करूनच घ्यायचा, म्हणजे लवकर विरघळतो. आपल्याला फक्त गूळ जो आहे तो वितळून घ्यायचा आहे यामध्ये. अशा पद्धतीने आता हे भांड मी जे कुकर आहे ते इकडनं ठेवते आणि आपण यामध्ये तूप टाकून घेणार आहोत. साधारण 1 चम्मच एवढा साजूक तूप टाकून घ्यायचं. तूप चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आता यामध्ये हे काजू आणि बदामचे काप करून घेतले आहेत मी, ते या तुपामध्ये थोडेसे आपण तळून घेऊ. थोडा कलर यायला लागला की आपण काढून घ्यायचं आहे हे. बघा छान असे तळून तयार झाले आहेत आणि लगेचच आपण हे यामध्ये टाकून घेणार आहोत. ओल्या खोबऱ्याचे काप आपण आधीच टाकले होते, त्यामुळे आता टाकायची गरज नाही. काही ठिकाणी यामध्ये शेंगदाणे सुद्धा टाकतात बघा. 1-2 मिनिटं शिजवून घ्यायची आहे ही खीर आणि लगेचच खाण्यासाठी तयार होते. यात तुम्ही दूध सुद्धा टाकून खाऊ शकता किंवा मग अशी सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. थोडीशी मी वेलची अशी बारीक करून घेतलेली आहे ती टाकते. वेलची पावडर नाही टाकली तरी चालेल, पण छान असा सुगंध येतो याला आणि चव वाढते, त्यामुळे थोडीशी टाकली.
आता 2 मिनटं छान असं हे शिजवून घेतलं आहे आपण. आता मी यामध्ये दूध टाकणार आहे. दूध थोडंसं कोमट करून घेतलं आहे बघा, ते यामध्ये टाकायचं. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण छान चव येते दूध टाकल्याच्या नंतर. आणि आधी थोडीशी घट्ट झाली होती, आता मस्त अशी ही खीर तयार होईल. तर हे पहा, 1-2 मिनटं अजून शिजवून घेऊ आपण. यामध्ये तुम्ही सुंठ पावडर देखील टाकू शकता, फ्लेवरसाठी अजून काय काय टाकू शकता, पण मी इथे थोडीशी वेलची पूडच टाकली आहे. आणि हो, तुमच्याकडे ही खीर कशा पद्धतीने बनवतात किंवा कशी बनवतात मला ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईकसुद्धा करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करायला मात्र विसरू नका. आता आपण दूध टाकल्याच्या नंतर जास्त शिजवायचं नाही, याला लगेचच बंद करायचं आहे, कारण दूधसुद्धा आपण गरम करून घेतलं होतं आणि खीरसुद्धा छान अशी गरमच होती, त्यामुळे गॅस बंद केला तरी चालेल. आता ही थोडीशी थंड झाल्याच्या नंतर अजून घट्ट होते, त्यामुळे आपण इथे गॅस बंद करूया. तर मस्त अशी ही झटपट सोप्या पद्धतीने गव्हाची खीर तयार झाली आहे. तर अशी ही चवदार चविष्ट खीर तयार आहे. भेटू पुन्हा अशाच छानशा recipe सह.
सॉल्ट आहे ना?